हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी बटाटा आणि शाबूची एक रेसिपी बनवणार आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. तर आता आपण हे बटाटे दोन सोलून घेतलेले आहेत. तर आपण आता हे बटाटे दोन खिसून घेऊयात. तर हा बघा, मी दोन बटाटे इथं खिसून घेतलेले आहेत. तीन ते चार मिरच्या मी इथं चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला की त्या तिखट आवडते त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. जिरे घेतलेले आहेत मी अर्धा चमचे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे तीन ते चार चमचे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, आणि इकडं आहे शाबू आपले. तर आता शाबू आणि हे सगळं साहित्य आपण आता मिक्स करून मळून घेऊयात. तर हे बघा, मी आता इथं सर्व साहित्य एकजीव करून मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे हाताला लावायसाठी. तर इथं मी गॅसवरती गॅस चालू करून त्याच्यावरती मी तवा ठेवलेला आहे. तर आता आपला हा तवा एक दोन मिनटात गरम होईल. तर आपला तवा आता गरम झालेला आहे. आपण थोडं ह्याच्यावरती तेल घालून घेऊया. तर तेल आपलं गरम होत आलेलं आहे. तर आपण असा एक जे मिश्रणाचा गोळा आहे तो घ्यायचा आणि ह्याच्यावरती असा थापून घ्यायचा. तर ते थापताना पटपट थापता यावं म्हणून त्याला थोडं पाणी लावून आपण आता हे थापून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, मी हे आता सर्व थापून घेतलेलं आहे व्यवस्थित. ह्याच्या साईडने आपण थोडंसं तेल सोडायचं. आणि बारीक गॅस करून ह्याच्यावर आपण आता ताट झाकून घेऊया. चला तर मग आपला हा शाबूचा धपाटा कसा झालाय बघूया. हे बघा, छान असा सुटलेला आहे. बघा, मस्त असा क्रिस्पी छान आणि अखंड व्यवस्थित निघतो आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर घरी नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण असंच सर्व जे आपलं साहित्य जे शिल्लक आहे त्याचं बनवून घेऊया. चला तर मग. तर जे बघा आपण किती छान हा दोन्ही साईडनं भाजून घेतलेला आहे, मस्त असा खरपूस. तर आपण आता असं दुसरा तर बघू शकता तुम्ही, छान असं आपले खरपूस धपाटे भाजून तयार झालेले आहेत शाबूचे. हे बघा, मी अशा पद्धतीने हे धपाटे बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हीही घरी नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि हे धपाटे तुम्ही शाबूचे धपाटे जे आहेत ते तुम्ही शेंगदाणा चटणीसंग किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत, दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतात, नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.